हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्व? मस्त ना आणि मजेत असायला पाहिजे. तुम्हाला सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा, लक्ष्मीपूजनच्या खूप खूप शुभेच्छा. लक्ष्मीपूजन करण्याच्या अगोदर इतका मोठा पाऊस पडला, तर आता त्याला सांगावं लागते की बाबा तू जा आता, कारण की आता दिवाळी आली आहे, पावसाचे दिवस नाही आहे, तू जा एकदाचा. असं करून करून आम्ही लक्ष्मीपूजनला सुरुवात केली.
काय पाहिजे तुला? पेढा. पेढा म्हणजे?
मस्तपैकी सकाळी सकाळी रांगोळी तुम्ही काढलेली बघितलीच, पूजा पण झाली आहे. आणि हा सकाळी 5 वाजता उठून आंघोळ वगैरे करून परत झोपला आणि तो आता उठला आणि त्याला मस्तपैकी फराळाचा नाश्ता करून दिला. आणि मी दुपारच्या जेवणाची तयारी करून ठेवते. दुपारी संध्याकाळी जेवण मी दुपारीच बनवून ठेवणार आहे, कारण की घाईघाई होण्यापेक्षा सर्व एकत्र आधीच करून ठेवते, नंतर मग पूजेची तयारी करून ठेवते, नंतर मग पूजा झाल्यावरती आपले सर्व जे रुटीन आहे ते मी तुमच्याशी शेअर करते. सो आता मस्त मी पनीरची भाजी, जिरा राईस, दाल फ्राय, पापड, लोणचं हे सर्व मी बनवणार आहे. सो सर्व जेवण वगैरे बनवून झालं आहे, म्हणजे डाळ बनवून झालं आहे, जिरा राईस बनवून झाला आहे, पापड पण फ्राय करून झाले आहे. फक्त आता राहिले आहे पनीरची भाजी बनवायची. सो त्याची पण ग्रेव्हीची तयारी म्हणजे मसाला तयार करून घेतला आहे, फक्त आता भाजी घालायची आहे. आणि तोपर्यंत सर्व जे कामं आहेत म्हणजे भांडी वगैरे घासायची, अजून खूप छोटी मोठी कामं आहेत ते सर्व मी करून घेते. तोपर्यंत तुम्ही पण नक्की मला कमेंटमध्ये सांगा की तुम्ही पण लक्ष्मीपूजनासाठी खूप काय काय मस्त मस्त बनवलं असेलच. पण आपल्या स्त्रियांचं कसं असतं, जेवण बनवून झालं की लगेच पूजा तयारी करायची, त्यामुळे तयारी करण्यासाठी, आपल्या स्वतःची तयारी करण्यासाठी खूप कमी वेळ मिळतो आपल्याला. जवळजवळ ती 20-25 मिनटं पण मिळत नाही. त्याच्यामुळे मग हळूहळू मी काल रात्रीच प्रिपरेशन करून ठेवलं की बाबा सकाळी उठल्यावर काय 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 सुरुवातीला करायचं, त्याच्याप्रमाणे सर्व मी आता करणार आहे. आणि आम्ही दोघंच घरी असणार आहे, कारण की त्यांना ड्युटी लागली होती, त्याचे कामावर गेले होते. बघ अशा प्रकारे मी पनीरची पण मस्त ग्रेव्ही, पनीर टिक्का मसाला बनवला होता आणि खूप टेस्टी झाला होता, तुम्ही बघतच असाल. आणि भरपूर सारी कोथिंबीर टाकली, नंतर कसुरी मेथी टाकली आणि मस्त त्याला एकदम मस्तच बनवून टाकली होती मी आणि मलाही स्पेशली खूप आवडली.
नंतर भाजीला एक कड येईपर्यंत, एक उकळी येईपर्यंत मी जेवढी भांडी सर्व राहिली होती सर्व मी घासून टाकते, जेणेकरून नंतर मग ना ती पूजा पण करायची आहे, जेवणाकडे पण लक्ष द्यायचं आहे, ती पसारा वगैरे मला अजिबात आवडत नाही. त्याच्यामुळे सर्व मी क्लिअर कट सर्व उरकून घेतलं होतं. जवळजवळ 4च्या अगोदर सर्व मी उरकून घेतलं होतं, जेणेकरून नंतर मग आपण त्या किचनमध्ये जाऊन सर्व आपण साडी वगैरे नेसलेली असणार, त्याच्यामध्ये आपल्याला घाम येते, कामं करतोय, मला ते अजिबात आवडत नाही. हे सर्व झालं त्यानंतर सर्व मी गॅस वगैरे सर्व पुसून घेतलं, सर्व प्रॉपर जे आपलं जेवणाचं वगैरे बनवून ठेवलं ते प्रॉपर एका साईडला करून ठेवलं, जेणेकरून हा जो ओठा होता किचनचा तो मला सर्व पूजेसाठी मी यूज करणार होते, म्हणजे सर्व मांडून ठेवणार होते, जेणेकरून नंतर मग घाई नको व्हायला. सो जेवण वगैरे बनवून झालं, ओठा वगैरे सर्व क्लीन झाला. पनीरची भाजी पण तुम्ही बघितली असेल, खूप छान आणि टेस्टी बनली होती. त्याच्यानंतर मग मी हे सर्व उरकून घेतलं, किचनचं सर्व उरकून घेतलं, सर्व क्लीन करून ठेवलं. नंतर मला ही साडी नेसायची होती लक्ष्मीपूजनासाठी. माझी ही साखरपुड्याची साडी आहे, ती मी आज लक्ष्मीपूजनाला नेसणार होती, कारण की जी दिवाळीची साडी होती त्याचा मला ब्लाऊज शिवून मिळालाच नाही, त्याच्यामुळे मी ही डिसाईड केलं की ही साडी मी नेसणार आहे. त्यासाठी मी पदर आणि निऱ्या ऑलरेडी काढून ठेवणार होती, पण त्यासाठी मला वेळच मिळाला नाही. त्याच्यामुळे मी आता ही काढून ठेवते. जवळजवळ माझ्याकडे आता 3:45 वाजले होते. 3:45 15 मिनिटात हे सर्व मी करून घेतलं. हे करून झाल्यानंतर मग मी पूजेची तयारी करून घेतली, म्हणजे सर्व मी मांडून म्हणजे ऑर्गनाईज करून ठेवलं की हे हे आपल्याला पूजेसाठी लागणार आहे. सो ते किचनच्या ओठ्यावरती मी सर्व मांडून घेतलं. तुम्ही पण असं करता का की रेडी व्हायच्या अगोदर आपली जी साडी नेसताना प्लेट्स किंवा निऱ्या पदर प्रॉपर येत नाही, त्याच्यामुळे आपण ऑलरेडी काढून ठेवता का? मला नक्की कमेंटमध्ये सांगा. जे सर्व काढून ठेवल्यानंतर बघा मी इथे सर्व फराळ एका वाट्यांमध्ये, सर्व वाट्यांमध्ये फराळ काढून ठेवला. नंतर मग पूजेसाठी जे लागणार होतं तामण, नंतर हार, अगरबत्ती, हळद कुंकू हे सर्व मी प्रॉपर एक दोन प्लेटमध्ये काढून ठेवलं. जे नंतर मग नंतर घाई घाई नको व्हायला की हे कुठे आहे ते कुठे आहे. पंती पण तयार करून ठेवल्या, वाती पण दिवे पण लावून म्हणजे त्याची पण तयारी करून ठेवली. नंतर मग रांगोळी थोडीफार राहिली होती ती पण काढून घेतली.
आणि मस्त खूप छान हार आम्हाला मिळाला होता, जे विकतचा आणला, बनवून नाही घेतला. आणि हा स्टार होता, तो पण मध्ये लावला, खूप छान दिसत होता. आणि खूप अशा प्रकारे आम्ही मस्त म्हणजे आमच्या परीने जसं आम्हाला कळतं जमतं त्याच्याप्रमाणे आम्ही पूजा केली. खूप छान आणि प्रसन्न वातावरण झालं होतं, तुम्ही पण नोटीस कराल. आणि अक्षितला पण पूजा करायची होती, तो पण तिथेच उभा होता. त्याला पण सर्व जे मी करते त्याला पण ते करायचं होतं, कारण की आपल्याला बघूनच लहान मुलं पण शिकतात. आणि त्या आम्ही आरतीची वेळ झाली तर आम्ही सर्वांनी मिळून आरती केली.
बोल जय लक्ष्मी माता की जय.
सो आमची पूजा वगैरे सर्व झाली. आणि हे कंदील होतं ना ब्लू कलरचं आणि समोरचे कंदील आहे ते आम्ही स्वतः हाताने बनवलं होतं. आणि हे खूप छान छान पणत्या पण बनवल्या, खूप छान डेकोरेशन केलं, खूप छान छानच वाटत होतं. खूप चांगले वाईब्स वगैरे होते. लाईट्स म्हणजे की मन पण लाईट्स होऊन जातं.
सो अशा प्रकारे खूप छान रांगोळी पण काढली होती. खूप छान छान सर्व वाटत होतं, त्याच्यामुळे खूप छान छानच बोलते मी. सो पॉझिटिव्ह वाईब्स येत होत्या आणि अशा प्रकारे आमची लक्ष्मीपूजन पण खूप छान झालं. थोडं थोडं आमच्या परीने जसं आम्हाला जमतं त्याच्याप्रमाणे मी लक्ष्मीपूजनची तयारी करून घेतली. त्यानंतर मग मी प्रसाद घेऊन आईकडे गेली, कारण की आई पण वरतीच राहते. त्यानंतर आई अक्षितने पण त्यांच्या घरी लक्ष्मीपूजन, त्याने पण लक्ष्मीपूजन त्यांच्या घरी जाऊन केलं. मस्तपैकी टिक्का लावला, हळद कुंकू लावला, तांदूळ टाकले, प्रसाद ठेवला, मस्तपैकी घंटी वाजवली.
आता
सर्व आपण जसं करतो तसं लहान मुलांना करायचं असतं. म्हणजे आपण जसं वागतो, जसं आपलं बिहेवियर असतं, जे ते बघूनच लहान मुलं शिकतात पण.
हात जोडून काय बोलतो आपण? आजीच्या पाया पडा चला.
सर्व सर्व हॅप्पी, म्हणजे आपण पण हॅप्पी राहिलो तर आपलं घर पण हॅप्पीच राहतं. सो अशा प्रकारे सर्व वातावरण मस्त झालं होतं. आणि बघा आईच्या खिडकीतून ना मस्त सर्व दिसतं आणि मस्त फटाके पण फुटत होते. तुम्ही पण हा नजारा बघून घ्या. मी पण मस्तपैकी कॅमेऱ्यामध्ये आज शूट केला, खूप छान वाटत होतं. सो त्यांनी वरती किल्ला बांधलेला. सो अशा प्रकारे सर्व फ्लोअर अशा प्रकारे दिव्यांनी एकदम उजळून गेलं होतं आणि खूप छान डेकोरेशन झालं होतं. मध्ये एकदम फुलांची रांगोळी काढली होती. सर्व फ्लोअरवर दिवेच दिवे दिसत होते आणि कंदील, बाकी लाईटच नव्हत्या, फक्त दिव्यांचा प्रकाश होता हा. सो तुम्ही पण अशा प्रकारे सेलिब्रेशन केलं का मला नक्की कमेंटमध्ये सांगा. हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की मला सांगा, इंटरेस्टिंग वाटला का? अशाच आपण नवीन इंटरेस्टिंग ब्लॉग घेऊन नक्की आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये येऊया. आणि ही साडी माझ्यावर कशी दिसते मला नक्की सांगा. आपण भेटूया नेक्स्ट इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त राहा, खात राहा, काळजी घ्या, स्वतःवर प्रेम करा आणि happy Diwali to all. Bye.